नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र chokhandall potoba. आलो आहे नवीन फूड स्पॉटला आणि पाहणार आहे अशा चार मित्रांची चिकन 65ची व्यवसायाची यशोगाथा की त्यांनी अल्पावधीमध्येच लोकप्रियता मिळवली आणि दिवसाला साधारण 50 किलोपर्यंत चिकन 65ची विक्री करत आहेत. तर आज आपण त्यांची चिकन 65ची रेसिपी बघणार आहे. तर चला बघूया.
मित्रांनो, आपण हे चिकन घेतलेलं आहे. असे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहे. हे साधारणतः छातीचे पीस असतात, मऊ पीस असतात आणि जेणेकरून हाडकं कमी असतात याच्यामध्ये.
हे बोनलेस राहतात.
हा, बोनलेसचं प्रमाण जास्त घेतो आपण, हाडकं कमी घेतो. त्याच्यामुळं काय होतं, तळायला व्यवस्थित चांगलं मस्तपैकी छोटं पीस केल्यामुळं तळायला चांगलं येतं आणि उत्तम असं 65 लागतं. आणि आपण त्यासाठी एक साधारणतः 40 दिवसाच्या अगोदरचा पक्षी असेल ते आपण सगुणा कंपनीचा घेतो. आणि साधारणतः आता आपण 5 किलो चिकन घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण हे कॉर्न पीठ हे 100 ग्रॅम घेतलेलं आहे.
म्हणजे आपल्या 5 किलोच्या चिकन आपण मॅरिनेट करणार आहे, त्यासाठी आपला कॉर्नफ्लॉवर किती लागणार म्हटले साहेब तुम्ही?
हा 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 100 ग्रॅम कॉर्नफ्लॉवर कॉर्न पीठ लागेल आपल्याला.
ठीक आहे.
हा, ते आपण टाकून घेऊया. हा, त्याच्यानंतर आपल्याला काय कलर येण्यासाठी काय लोक एक कलरची डबी किंवा लाल लाल कलर वापरतात.
जे आर्टिफिशियल कलर वापरतात.
हा हा तो शरीरासाठी खूपच हानिकारक आहे.
हां,
यासाठी आपण कलर येण्यासाठी आपण बेडगी मिरची पावडर, थोडंसं तिखट असं मिक्स करून वापरतो कलर येण्यासाठी. ते आपण 150 ग्रॅम टाकून घेऊया. त्याच्यानंतर हे धना पावडर आहे, हे 100 ते 90 ग्रॅमच्या प्रमाणात आपण घेतो 5 किलोला साधारणतः. त्याच्यानंतर हे 70 ते 80 ग्रॅम लसूण पेस्ट 5 किलोला साधारणतः टाकून घ्यायची. हा आपण सिक्रेट बनवलेला मसाला आहे.
म्हणजे तुम्ही घरी बनवलाय तुमचा,
हा घरी बनवलेला मसाला आहे. काय लोक पॅकिंगचे मसाले वापरतात, त्याच्यामुळे त्या ह्या 65ची चव काय चांगली येत नाही. त्यासाठी आपला हा मसाला आहे. या मसाल्यामुळं आपण आत्ता तयार केलं आणि लगेच आपण सोडलं तरी त्याची चव तुम्ही 2 तास ठेवलेल्या चिकन सारखी चव येणार,
म्हणजे 2 तास मॅरिनेट करायची गरज नाही आहे.
गरज नाही या मसाल्याने. आणि ह्याची माहिती आपण कोण आपल्याला इथे व्हिजिट द्यायला आलं तरी आपण त्याला ही माहिती या मसाल्याची देऊ शकतो, काय अडचण नाही.
हां हां,
तर हा मसाला टाकून घेऊया आपण.
थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया आपण, 2 चमचे 4 चमचे आपल्याला काय लागेल असं. त्याच्यानंतर कढीपत्ता साधारणतः आपल्याला चांगल्या पद्धतीनं कढीपत्त्यानं चांगला स्वाद पण येतो.
हे साधारण आपण 2 मोठी टाकले.
हा 2 मुठी साधारणतः आपण टाकतो. त्याच्यामध्ये थोडंसं खुसखुशीतपणा यायसाठी आपण अंडी थोडीशी आपण साधारणतः एक 4 ते 5 अंडी टाकायला लागतात. ते आपण अंडी पण टाकून घेऊया. हे
तर आपण हे 5 किलोसाठी किती अंडी टाकले?
साधारणतः 5 किलोसाठी आपण 5 अंडी टाकलेली आहेत.
हां, म्हणजे 1 किलोसाठी एक अंड पुरेसे आहे.
एक अंड पुरेसं आहे. तर आपण ते आता मिक्स करून घेणार आहोत. तो सिक्रेट मसाला वगैरे असा वापरतो की जेणेकरून आपल्याला 2 तास थांबायची गरज नाही. काय काय लोक 4 तास ठेवतात, कोण 5 तास ठेवतं, कोण रात्रभर मुरत ठेवतं. मुरत ठेवायची गरज नाही मित्रांनो. मुरत ठेवल्यानं ते थोडंसं चिकन आहे ते कुजल्यासारखं होतं. ते खाण्यासाठी पण शरीरासाठी चांगलं नसते. तुम्ही फ्रेश कुठलीही गोष्ट गेला बाजारात गेला तर तुम्ही काय करता, वांगी बाबांनो फ्रेश पाहिजेत, टोमॅटो फ्रेश पाहिजे. हा, मग आता ते जर चिकन जर तुम्ही 2 दिवस ठेवलं असेल मुरत भिजत तरी ते शरीरासाठी हानिकारकच आहे मित्रांनो.
हां हां.
यासाठी आपण काय करतो, हे चिकन फ्रेश घेतो, मसाला एकदम अगदी घरगुती पद्धतीने आपण व्यवस्थित तयार करून आपल्याला जास्त मुरत ठेवायची गरज नाही.
म्हणजे फ्रेश खाल्ल्याने आपल्या शरीराला कुठल्याही प्रकारचा हानिकारक नाही आहे.
कुठल्याही प्रकारचा हानिकारक किंवा साधारणतः आमचं दिवसाला एक 40 ते 50 किलो चिकन जातंय आमचं. त्यातून आम्हाला 5 जणांना रोजच्या मिनिमम साधारणतः आपण कंपनीत एखाद्या कामाला गेलो तर साधारणतः आपल्याला 15 ते 20 हजार पगार मिळतो. आणि त्या 15 ते 20 हजारात काय कुणाचं काही सुद्धा म्हणजे फॅमिलीचा खर्च सुद्धा भागत नाही. आता साधारणतः आमचं 30 ते 40 ते 50 किलो चिकन जाण्यामुळं आम्हाला मिनिमम साधारणतः एक 10,000 रुपये प्रॉफिट राहतंय यातून. मग आम्ही प्रत्येक मित्राला 2-2 हजार रुपये आम्ही प्रत्येक वाटून घेतो. आम्हाला एक महिन्याकाठी 60,000 रुपये पगार मिळतो.
म्हणजे तुम्ही संघटितून आर्थिक संपन्न झालेले सगळे.
हो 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 हो
म्हणजे तुमची जी स्टोरी आहे ते लोकांना इन्स्पायर करण्यासाठी पुरेशी आहे.
हां हां. अहो, माझं तर असं म्हणणं आहे की लोकांनी लोकांनी व्यवसायाकडेच वळलं पाहिजे, कारण इथं आम्हाला कोणी मालकच नाही ना, आम्ही स्वतः मालक आहे.
हां हां
त्याच्यामुळं कुठल्या अधिकाऱ्याचं किंवा कुणाचं काय साहेबाचं कुठल्या ऐकायची गरज नाही. आम्ही दुपारी 3 वाजता उघडतो आणि रात्री 11 वाजेपर्यंत आमचं हॉटेल चालू असतं. ओनली वन्स आमचं 65 चिकनच आमचं 40 ते 50 किलो आमचं मिनिमम जातं. आता आपले चिकन आणि मसाले एकदम सुंदर पद्धतीने मिक्स झालेले आहे. आता हे तळण्यासाठी तयार आहेत.
हां हां
आपण तुम्हाला एक सांगायचं राहून गेलं, हे 302 हा आमच्या मित्रांचा एक समूह आहे. तो मी घेतलेली बुलेट गाडी आहे, त्या बुलेट गाडीचा नंबर आहे. त्या बुलेट गाडीच्या नावावरती हा आम्ही ग्रुप काढलेला आहे. त्या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही सर्व कुठलाही व्यवसाय असू द्या, तर त्या व्यवसायाचं नाव आम्ही 302 असं ठेवतो. आपण आता हे चिकन फ्राय करूया. तेलाचं जास्त तेल पण गरम झालं नाही पाहिजे, थोडंसं मापातच तेल गरम पाहिजे. जास्त गरम झाल्यानं वरचा जो मसाला आहे तो जळतो आणि आतलं चिकन शिजत नाही. त्यामुळं तेल थोडंसं मापातच तापवायचं आणि त्याच्यानंतर थोडासा गॅस कमी करायचा आणि त्या गॅसवरती आपण हे 65 तयार करायला घ्यायचं. मित्रांनो, तुम्हाला 65ची टेस्ट करायची असेल तर तुम्हाला वाठार किरोली, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. मित्रांनो, इथे वॉटर सप्लायचा पंप हाऊस आहे, इथं पिंपरी फाटा आहे, आर्वीला जाणारा रस्ता आहे, त्याच्या कॉर्नरलाच आपलं 65चं उद्योग चालू आहे, उद्योग समोर चालू आहे. तर तुम्ही अवश्य एकदा भेट द्या आणि 65ची एकदा टेस्ट करून जावा. तुम्ही एकदा टेस्ट केल्याच्या नंतर तुम्ही किमान एक दिवसाला तरी किमान तुम्ही आमच्या 65 सेंटरला येऊन तुम्ही अवश्य भेट देणार. तर आता आपलं हे 65 तळून फ्राय झालेलं आहे. याचा कलर थोडासा व्यवस्थित एकदम सुंदर आपण या पातेल्यामध्ये काढायचा आहे.
हे तुम्ही घरीही करू शकता. आता हे आपलं चिकन 65 तयार झालेलं आहे. खूपच खुसखुशीत आणि खमंग असा याचा वास येत आहे आणि एकदम चांगल्या पद्धतीनं तयार झालेला आहे.
क्रंची.
तुम्ही पावसाळ्यात घरीसुद्धा बनवून खाऊ शकता आणि याची क्वालिटी आणि याची टेस्ट खूपच सुंदर अशी आहे. कारण गेल्या काही दिवसापूर्वी आम्ही सुरुवात आम्ही 5 किलोने केली, नंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला 10 किलो आणायला लागलं, परत नंतर 15, 20, आमचं प्रत्येक दिवशी 5 किलोनं सेल वाढायला लागला. आत्ता आम्ही 40 ते 50 किलो दिवसाला 65 आमचं विकलं जातं आहे. तर तुम्ही अवश्य एकदा भेट द्या, तुम्ही टेस्ट घ्या, क्वालिटी बघा.